आहोत का? करा ना दरवाजे बंद करा, मी आता इथंच आहे, करा बंद. आपण इथंच आहे, करा बंद करा. मी इथंच आहे, तुम्ही दरवाजे बंद करा, मी थांबतो. पोलिसांना थांबू द्या. बरं झालं तर मॅम एक्झॅक्ट टाइमला आल्या, निदान त्यांना दिसलं तरी की तुम्ही कसे वागता लोकांसोबत. नाही तर ते तर तुमच्याच वरती विश्वास ठेवते, आमच्यावरती तर ठेवतच नाही. म्हणजे किती लोकांना तुम्ही मानसिक त्रास देता, किती छळ करता. आता का सगळं कार्यालय चिडीचूप आहे? आता कुठे गेला तुमच्या सगळ्यांचा जोश? एवढे सगळे पन्नास लोक माझ्या अंगावर आला होतात ना, कुठे आता तुमचा जोश? का शांत बसले सगळेजण? का अधीक्षक साहेब पळून गेले कार्यालयातून? का पळून गेले? मॅडम मला पाणी द्या आणून. मॅडम माझी तक्रार घ्या मॅडम, माझ्या त्रासाची. अधीक्षक साहेबांनी माझा इतका अपमान केला की पूर्ण मला इतकं हे होईपर्यंत. मॅम खोटे कागदपत्र लपवायसाठी मला अटकवलं खोटे आरोपात. प्लीज मॅम, हे अत्राम सर आले खोटा गुन्हा दाखल करायसाठी. नाही मॅम, तुम्ही तुम्ही गुन्हे दाखल करा मॅम आत्ताच्या आता. नाही नाही नाही, मी आता कुठंच येण्याच्या मनस्थितीत नाहीये सर, प्लीज नाही होऊ शकत सर. मॅम तुम्हाला नाही माहिती, नाही ना, मला माझ्या घरी जायचंय, मला माझ्या घरी जाऊ द्या. हा मनस्ताप नाही सहन करू शकत मी. आई गं. आई आई गं मम्मी, आई नमो मंत्र, नमो हरियंतानम नमो सिद्धानम, नमो हरियंतानम नमो सिद्धानम, नमो हरियंतानम नमो सिद्धानम. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले हो यांनी परत. आई ग, आई आई गो, आई गो, आई गो, माझं काय होणार आहे? इतका इतका मानसिक त्रास देतात ते लोक यांच्या कार्यालयात एका व्यक्तीला. आई आई गो, आई गो, आई गो. पाणी पिता नाही होऊन राहिलंय. विचार करून पण भीती वाटते की यांच्या कार्यालयात पाय टाकणार की नाही. एवढे पन्नास लोक माझ्या अंगावर सोडले कुत्र्यासारखे, जसं काही आम्ही चोर गुन्हेगार दरोडे ते.